म्हणजे कोणी जर असं भारी काही करायला लागलं ना, पाय खेचणारे खूप येतात. जेव्हा आपण त्याला त्याचा इन्कम विचारतो, एनी how त्याला असं नको वाटायला की आपण का विचारतोय किंवा काय, त्याच्या मनात वेगळे प्रश्न नको निर्माण व्हायला. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण नजर लावतोय की काय. प्रयत्नांती परमेश्वर.
झालं का?
Live proof, live proof. हे बघ दही आता मी दाखवणार आहे, पण त्या अगोदर हे बघा समोसा. मला ही रात्री आता साडेनऊ वाजले, कधी उठसूट सांगते मला समोसा आण, काल होतं पिझ्झा आणा. हम्म चांगलं आहे काय असं?
मस्त गरमागरम समोसा.
बाई तुझं आहे ना रोजचं असं काही ना काही आणायचं आहे ना, मला काहीतरी डोकं लावावं लागणार तुझ्यासाठी बरं का. चला आता बघूया दही इकडं उजेडात थोडंसं दही झालं का नाही. हे बा, हो हो हो, कुठे आहे पाणी?
झालं? अरे पाणी ते काय?
पाणी नाही आहे. कुठं पाणी आहे
हा, मला वाटलं पाणी हलवू नका जास्त त्याला.
बाई? असं मी काहीच नाही केलं, आता तू बोलली, तू ओरडली म्हणून हल्लं ते.
बघू,
हे बघ आता मी जेवताना ट्राय करणार.
सगळं चमचा मिक्स नका करू, घट्ट घट्ट राहू दे.
मी तूच काढायला लावलं, मी मी आता सगळ्यांना दाखवतोय, मागच्या व्हिडिओत नाही दाखवत आलं.
हा म्हणजे जिथं जिथं काढलं ना तिथंच काढा परत.
तिथंच काढतो परत. हे बघ,
खाऊन बघा.
हे खाऊन बघू. हा चमचा परत नाही टाकायचा त्याच्यात.
हम्म. आंबट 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 आहे, आंबट.
हम्म प्युअर एकदम
मला आंबटच दही आवडतं.
एक नंबर झालंय दही. म्हणजे काल आम्ही जे मेहनत केली ती फायनली यशस्वी झाली आहे. काय
मी रात्रीला बाहेरच ठेवलं होतं ते दही आणि सकाळी मग फ्रीजमध्ये ठेवलं.
तू ठेवलं होतं रात्री बाहेर?
तुम्ही ठेवलेलं?
मग बापरे, मी ठेवलं.
खोटारडे.
मी तुम्हाला दाखवलं का नाही मी ठेवलंय म्हणून?
हा म्हणजे मीच सांगितलं ना ठेवा म्हणून बाहेर.
हा तसं तर दही करायला पण तूच सांगितलं होतं है ना?
एवढं अवघड नाही दही करणार, लगेच तुम्हाला लय काम सांगितलं ना का सांगू सगळ्यांना.
हे बघा, करण्याला महत्व आहे. केलं मी आणि मी त्याच्यात यशस्वी झालो, मला तो आनंद आहे.
मग आता इथून पुढं दही तुम्ही
पाय खेचणारे खूप येतात बरं का, हे खरंय.
पाय खेचणारे खूप येतात बरं का, हे खरं आहे. म्हणजे कोणी जर असं भारी काही करायला लागलं ना, पाय खेचणारे खूप येतात.
म्हणजे म्हणजे कोणी जर असं भारी काही करायला लागलं ना, पाय खेचणारे खूप येतात.
हम्म. म्हणून म्हणतो तुम्हीच बनवायचं आता.
हा आता मीच बनवेल दही, मीच बनवेल रोज बस. उद्या प्रियाचा उपवास आहे आणि प्रिया प्रियाने आहे ना मस्त आता साबुदाणा पण भिजत टाकलाय त्यासोबतच.
थोडंच टाकलंय मी, तुम्ही खाणार आहे का?
बापरे, म्हणजे मग मी तसंच राहू.
नाही तुम्हाला जेवण बनवा ना असं.
मग थोडं तर टाक मला अजून.
ठीक आहे, मग मला वाटलं माझ्या पुरतच तुम्ही खाणार नाही, मग उगाच वाया जाईल म्हणून म्हटलं.
मग जास्त टाकते असं.
चांगलंय, थोडं टाक मला पण.
ठीक आहे.
मला पण आवडते ना साबुदाणा खिचडी. असं थोडी उपवास जरी तिचा आहे, मी तर लहानपणी आहे ना मुद्दामून काय करायचो, घरात जेव्हा उपवास असायचा ना तेव्हा आहे ना मी फक्त मला खिचडी खायची म्हणून सकाळपर्यंतच उपवास धरायचो आणि दुपारी जेवण करून घ्यायचं.
हा,
साबुदाणा खिचडी खाऊन झाली किंवा
आमच्याकडे कधी उपवास केलेच नाही कधीच कोणी नाही करत म्हणून.
नाही तुमच्यात करत पण नाही ना जास्ती करून उपवास, त्यामुळे. आता साडे अकरा वाजले आणि माझ्या लहान भावाचा वाढदिवस आहे, तर तिकडं जायला तर नाही भेटलं, पण आपण एक वेगळं सेलिब्रेशन केलंय.
छोटंसं सेलिब्रेशन केलं घरच्या घरी.
म्हणजे घरात म्हणजे केक आहे आपल्याकडे आणि त्याला आता व्हिडिओ कॉल करू आणि आपणही इथे त्याचं केक कटिंग करू. काय तर त्याची इच्छा होती की आम्ही तिकडे जावं, बट मला सुट्टी नाही मिळाली.
हा, केक कटिंग करूया.
हे दोन तीन दिवस खूप मीटिंग वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे त्याला मी बोललो की मी पंधरा वीस दिवसात येतो, बट आत्ता आपल्याला बर्थडे केक कट करून सेलिब्रेशन करायचं आहे. व्हिडिओ कॉल करू आणि आपणही इथं केक कट करू आणि त्याला आपण एक सरप्राईज पण पाठवणार आहे, पण ते जेव्हा त्याला भेटेल तेव्हा ते व्हिडिओत आपण घेऊ.
येस,
सो तोपर्यंत आता बारा वाजेची वाट बघू आणि आपण त्याचा केक कट करू. तुम्ही पण माझ्या भावाचा बर्थडे बघा, त्याला विश करा, बघ भरभरून प्रेम द्या.
भरभरून प्रेम द्या.
Happy birthday Soham.
Happy birthday Soham.
पप्पा. Thank you. अजून पाच मिनिटं आहे ना दादूला म्हणा. नेट काय ना बंद?
बापरे, एवढ्या वेळ उठत नव्हता तो पोरगा, आता उठला तर उठू द्या त्याला, बोलू द्या.
अरे मला
स्कूलमध्ये चॉकलेट घेऊन जा बर का.
हा, अक्षुशी.
अक्षूला वाटायला घेऊन जा सोबत.
हा, अक्षर पासून लपून ठेव.
वन टू ची घेऊ का?
Four three two one, happy birthday to you, happy birthday to you, happy birth. अरे बापरे, अक्षरने पहिले
ज्याचा बर्थडे ते सोडून अक्षूने पहिलेच खाऊन घेतला केक.
ही ही खूप जास्त केक आहे ना, केक साठी उतावळी आहे, त्यामुळे आता तिला आता जास्तच देत आहे जरा.
केक लवर आहे, केक लवर. तिला जास्त आवडतो केक.
तर happy birthday to you, happy birthday to you, thank you भैया.
पकड. Happy birthday to you, happy birthday to you.
So welcome.
हा आकर.
आकर आकर परत एकदा.
आता त्याला खाऊ घाला ना. हा, व्हेरी गुड.
आ Very good.
हा घ्या तुम्ही खा आता.
आता मी खातो पाय.
बघ किती केक खाताय, सगळे केक खाताय.
मग आम्ही डाएटवर आहे.
ए, मी नाही खाल्ला, एक घास पण नाही घेतला मी.
आता झाला बर्थडे आणि मला माझा गुरुवार लागला होता,
केक खूप टेस्टी होता. हा मग काय झालं, हा उपवास होता बट तिच्याकडून न कळत खाल्लं गेलं. मी तिला तेच बोललो की जाऊ दे, न कळत खाल्लं त्याच्यामुळं काही होत नाही. तर ती टेन्शन घेते, ती बोलते नाही माझा उपवास.
पण नाही ना माझा तर म्हणजे गुरुवार मोडला गेला. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पुढचं गुरुवार एक म्हणजे पकडेल.
असं नसतं, तुझा उपवास काय मोडला नाही पूर्ण, न कळत खाल्लाय Priya तू.
मग तो केक नॉनव्हेज आहे म्हणून मोडला गेला उपवास, असं मला बोलायचं आहे. चुकून खाल्लं गेलं असतं तर ठीक आहे, बट तो केक नॉनव्हेज आहे.
सो काही प्रॉब्लेम नाहीये, मी नेक्स्ट गुरुवार पकडेल, एवढं काय.
ॲज your wish. मी काहीच नाही बोलत बाई तुझ्या ह्याच्यात. आता प्रियाला चिडवून देतो बघा.
का
काय बोलू आता, तू कोणाचं ऐकतच नाही, तू तुझ्या तुझ्या मनाचंच लावून धरलं.
म्हणजे तुमचं म्हणणं मी नॉनव्हेज खाल्लं तरी गुरुवार पकडू?
अरे पण तू चुकून खाल्लं ना आणि रात्री खाल्लं, उद्या सकाळी ठीक आहे ना, बारा वाजून पाच मिनिटांनी लगेच तू म्हणजे एकदम ते सूत्रच लावून धरले का?
बरं ठीक आहे, तुमची म्हणण्यानुसार ठीक, खुश.
जाऊ दे मग, कर एक अजून गुरुवार घे वाढवून, मी काय म्हणत नाही.
हा मग काही प्रॉब्लेम नाही.
तर आता लेट पण खूप झालंय, बट व्हिडिओ एंड करण्याच्या अगोदर काही पर्सनल क्वेश्चन्स जे आम्हाला वारंवार विचारले जातात त्यापैकी आम्ही तीन चार क्वेश्चन सिलेक्ट केले, ते क्वेश्चन बद्दल आपण बोलूया. एक क्वेश्चन आहे असा की म्हणजे प्रियाला विचारलेलं की तुझ्या हस्बँडची Salary किती आहे? किती Salary आहे? एक करोड, दोन करोड, तीन करोड, किती
ॲक्च्युली <laughs> तसं
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
नाही, ॲक्च्युली म्हणजे Salary कोणाला विचारू नये, म्हणजे माझं पर्सनल मत आहे.
करोड Salary नसते. मला पण वाटतं की कोणाच
बट त्यांनी विचारली म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, मी असं नाही बोलत की का विचारली, बट मला वाटतं की कधीच कोणाला आपली Salary विचारू की कधी कोणाला Salary नाही विचारत, त्यांचं इन्कम नाही विचारत.
हम्म. नाही म्हणजे आमच्याकडे असा नियम आहे, आमच्याकडे असा नियम आहे की कधीच आम्ही कोणाला इन्कम विचारत नाही.
राईट
इन्कम का नाही विचारत? एक अ, प्रांजळ मत सांगतो की प्रत्येक माणूस हा त्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कमवतो. जेव्हा आपण त्याला त्याचा इन्कम विचारतो, एनी how त्याला असं नको वाटायला की आपण का विचारतोय किंवा काय, त्याच्या मनात वेगळे प्रश्न नको निर्माण व्हायला. आणि अ, बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण नजर लावतोय की काय. आणि ते म्हणजे मी पण लहानपणापासून बघत आलोय की आमच्यात कधीच कोणी कोणाला कोणाचं इन्कम सांगत नाही ॲक्च्युली की किती कमवतात. बट हां, एक सांगू शकतो की माझं इन्कम इतकं आहे की त्यामध्ये आमच्या गरजा पूर्ण होतात. मी सेव्हिंग करतो, अ, थोडीफार, जास्त नाही, थोडीफार सेव्हिंग करतो, हप्ते भरतो आणि त्यानंतर थोडंफार जर उरलं उरलं तर महिन्याला मग प्रियाला एक तर शॉपिंग असती किंवा मग कुठेतरी बाहेर मूवी वगैरेला जायचा आमचा प्लॅन असतो.
प्लॅन
अदरवाईज जास्त काय असं कुठं काय आम्ही अ, जात नाही आणि जास्त काय एवढा पण इन्कम नाही अ, तुमच्या भावाला की एकदमच नाही का.
म्हणजे आम्ही खूप ऍडजस्टमेंट करून सगळ्या काही गोष्टी करतो आणि एन्जॉय पण करतो.
हो, खूप ॲडजस्टमेंट करतो. त्याच्यामुळे म्हणजे सेव्हिंग सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, सेव्हिंग इन्कममध्ये, आणि पाच पर्सेंट तुमचा इमर्जन्सी फंड ठेवायचा नेहमी. आणि बाकी जर हां हां तेच सांगणार होतो.
आणि दुसरा इन्शुरन्स पण ठेवायचा.
आम्ही हाऊस माऊस कसं करतो, तर सगळ्यात पहिले वर्ष जेव्हा संपतं आणि नवीन वर्ष चालू होतं तेव्हा आमचे हेल्थ इन्शुरन्स रिन्यू होतात, टर्म इन्शुरन्स रिन्यू होतात. म्हणजे ह्या अगोदरच सगळ्या करून ठेवलेल्या गोष्टी आहे, जेणेकरून इन केस जर कधी काही मेडिकल इमर्जन्सी आली तर आपल्या खिशाला ओझं नको व्हायला.
येस.
कारण एकदा अनुभव खूप मोठा झाला आहे.
आणि तुम्ही पण एक Salary समजून घ्या पाण्यात गेली हा विचार करून चाल, हा पण हेल्थ इन्शुरन्स नक्की काढा, खूप खूप गरजेचं आहे.
हेल्थ इन्शुरन्स काढूनच ठेवा. तर दुसरा क्वेश्चन असा आहे की तुमच्या घराची खरी किंमत किती आहे? आता आम्ही जे घर घेतलं सगळ्यात पहिले तर इतक्या लवकर घर घेण्याचं कारण पण माझी बायकोच आहे. कारण कसं होतं, तिची सप तिची जर सपोर्ट नसता मला ना तर मग मी अजूनही रेंटच्या घरातच राहिलो असतो. फायनान्शियल
तरी आम्ही तीन वर्ष आम्ही रेंटच्या घरामध्ये राहिलो ना, तीन वर्ष.
हो, ॲक्च्युली कसं, जेव्हा माझा ॲक्सिडेंट झालेला ना तेव्हा आम्ही खूप फायनान्शियल लॉसमध्ये होतो खूप. आमचं हॉस्पिटल बुडालं, त्यानंतर हॉस्पिटलमध्ये जी इन्व्हेस्टमेंट केलेली तो पूर्ण लॉस, त्यासोबतच माझ्या ॲक्सिडेंटल गोष्टींवरती खर्च, म्हणजे मेडिक्लेम संपून वरती खूप सारा खर्च गेलेला. जवळजवळ आत्तापर्यंत माझे नऊ ऑपरेशन झाले ना, नऊ ऑपरेशन झाले, त्यामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ बारा ते तेरा लाख रुपये माझे गेलेत.
खर्च झालेला आहे.
सगळी जी पण आयुष्याची सेव्हिंग होती ती सगळी चालली गेली.
म्हणजे एक एक ऑपरेशनला दोन दोन अडीच लागलेले आहे.
आणि हो, आरामात लागले तेव्हा. नाही, काही काही छोटे ऑपरेशन होते त्याच्यात साठ सत्तर हजार पण लागले, काही काहींना दीड लाख, काही काहींना एक लाख पंच्याहत्तर हजार.
अडीच लाख, कारण की ते
सगळ्यात पहिले जे होते त्यांना दोन अडीच लाख लागलेले जे.
ते सक्सेस नव्हतं झालं तरी पण जास्त पैसे लागले, साडेतीन लागले होते तिथे मे बी.
हा, तिथं लागलेलं, तिथं लागलेलं ते. हा, ते सगळ्यात पहिलं ना ऍक्सिडेंट झालेलं तेव्हा तेव्हा मला प्रिया आणि हा कोमल आणि बॉबीने पूर्ण माझं बिल तिथे भरलेलं तेव्हा.
सर्वात पहिला ऍक्सिडेंट झाला, कोकिलाबेन अंबानीला गेलेलो. कोमलने आणि बॉबीने म्हणजे पैशाचा सपोर्ट केलेला.
तर असं माझ्या घराचा विषय चालू होता, आपण कुठे तिकडे गेलो माहीत नाही मला. ह्या सगळ्या फायनान्शियल लॉसमध्ये सुद्धा माझ्याकडे एक आशेची किरण आली. प्रियाने मला सांगितलं की आपण उडी घेऊया, आपले जे स्वप्न आहे ते पूर्ण करूया. आणि मी आधीपासून सांगायचो की ॲक्सिडेंट झाला म्हणजे काय आपलं आयुष्य दुःखात नाही घालवायचं आहे आपल्याला, आपले जे स्वप्न होते ते पूर्ण करायचे आणि त्याच्या वाटचालीवर कायम चालतच राहायचं आहे आपल्याला. सो आम्ही त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा घर घेण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही घर घेतलं. घर घेतल्यानंतर सगळ्यात पहिले एकदम साधारण फ्लॅट होता हा, याला आपण इंटेरियर केलं.
हा, म्हणजे थ्री बी एच के हा फ्लॅट होता, तर आपण त्याला ना सर्व काही पूर्ण चेंज करून टू बी एच के केलं आणि किचन सुद्धा एकत्र केलं.
मग तर आपण टू बी एच के केलं.
तर खर्च किती आला हा आपला पॉईंट आहे, ते सांगा पहिले. तर माझा अशी इच्छा आहे की ऐका ऐका खर्च आपल्याला फ्लॅटला आणि आपल्या सर्व डेकोरेशन वगैरे सगळं सामान फर्निचर पासून हे टोटलचा एक व्हिडिओ बनवायला आपल्याला सांगितलं होता.
तू सांगूनच देत नाही त्या भाई, असं बोलूनच देत नाही. अगं बनवायचं आहे पण आता टाइम नाही मिळत आहे. ॲक्च्युली इंटेरियरचा पूर्ण मी व्हिडिओ बनवतोय, म्हणजे शूट करतोय, पण पूर्ण होतच नाही आहेत, मध्येच काही ना काही कामं निघून येतात.
<laughs> ऍक्च्युली काय होतंय खरं खरं सांगू का तुम्हाला? <laughs>
नाही, या दोन दिवसात दोन दिवसात नक्की करतोय, खूप बिझी चाललोय मी.
खरं खरं सांगते काय होतंय. नाही, <laughs> हे मला बोलतात तू मी ना जिमला जाऊन येतो, तू सगळं घर आवरून ठेव, आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे.
<laughs> आणि हे तुम्हाला सांगतो, म्हणजे तिथं जर टेबलवर जर ग्लास आहे ना, तो ग्लास तिथेच राहतो, ही बाई उचलतच नाही.
आणि मग
आणि नंतर मग आलो का मग मला आंघोळ करायला, नंतर मला म्हणते तुम्हीच टाइमपास केला. आणि काय होतं, जिम मध्ये पाय ठेवला की लगेच फोन येतो हिचा.
आत्ताच्या आत्ता मी तुम्हाला दाखवते इथे जिम वरून आले आल्याचं सामान किती आहे. बॅक कॅमेरा करा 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 ना,
काहीच नाही इथं प्रिया.
Control, control.
करा तुम्ही बॅक कॅमेरा, तुम्ही बॅक कॅमेरा करा.
ए जाऊ द्या, अगे
जर खरं बोल, हे बघा तिकडे त्यांनी आणली बॅग, तिथे ठेवली, चष्मा तिकडे फेकला, टोपी तिकडे टाकली आणि ड्रेस इथे आणून टाकला.
Vlog चालू आहे, Vlog चालू असताना चांगलंच बोलायचं.
मग मला नावं ठेवता आणि त्यांना वाटतं की तुम्ही खूप कामं करता माझी.
ई असं काही नाही, बापरे, मी करतो तर करतोच काम, नाही करत तर नाहीच करत.
नाही करतात, नाही नाही करता, माझा नवरा लई चांगला आहे.
विषय काय माहिती का, मी फक्त एवढं सांगतो, जिम वरून जाऊन येतो तोपर्यंत तू रूम आवरून ठेव.
मग तुम्ही आल्यावर पसारा करायचा, मी आवरून ठेवल्यावर.
अगं नाही, व्लॉग काढायचा आहे. बरं जाऊ दे, ते प- आपला महत्वाचा विषय पैशांचा आहे. तर ऐका, सेपरेट बनवू व्हिडिओ, या दोन दिवसात बनवतो, प्रॉमिस.
ठीक आहे, तर आपण त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवूया. येस, प्रॉमिस.
आमचे ऍक्च्युली बजेट होतं फ्लॅट या घरासाठी पंचवीस ते तीस लाख रुपयापर्यंतचं, बट ते म्हणतात ना की इंटेरियरचं काम काढलं आम्ही मध्येच आणि एक एक गोष्ट एक एक अशी सुचत गेली सुचत गेली आणि जे पेपरवर आम्ही अंदाज लिहिलेले आहेत ना त्याच्या डबलच ते निघायचं.
येस.
आणि खूप सारे म्हणजे अनुभव नव्हते मार्केटमध्ये.
आणि आणि दुसरी गोष्ट की आमचं सामान पण खूप चोरी गेलं. आम्ही आम्ही म्हणजे प्लंबिंगचं सामान आणलेलं ना, जेव्हा नवीन नवीन म्हणजे सगळं चालू होतं, आम्ही काय केलं, बिल्डरचे नळ वगैरे होते ना, सर्व काही चेंज केले ना आम्ही, भारीवाले सर्व स्टीलचे वगैरे नळ आणि शॉवर वगैरे सर्व काही लावलं आणि ते आणलं आम्ही आणि नवीन नवीन मस्त पॅकिंग इथे आणून ठेवली आणि दुसऱ्या दिवशी ते गायब.
ते जेव्हा जेव्हा काम चालू होतं तेव्हा तेव्हा ते सगळं चोरीला गेलं ते.
मग रिपीट आम्ही नवीन आणलं.
आणि कसं ते दरवाजे वगैरे नव्हते बसवलेले घराला,
आणि ते प्लंबिंगचं काम जे असतं ना, खूप महाग असतं, खूप कॉस्टली असतं हे.
परत आम्हाला डबल खर्च पडला तो. पंचवीस तीस लाखाचं आमचं बजेट होतं, बट ते नाही नाही करता करता जवळजवळ पंचावन्न ते सत्तावन्न लाखापर्यंत आमचं गेलं. आणि हेच मी इंटेरियर डिझायनरकडे दिलं असतं तर याच्यात आठ लाख अजून एक्स्ट्रा जोडा, म्हणजे तसं गेलं असतं खर्च. बट ते कंट्रोल केलं, कारण म्हणजे एक सांगतो, टू बी फ्रँक, जसं प्रिया बोलली की इंटेरियर डिझायनरलाच काम द्या, त्याचं रिझन आहे आपण परफेक्ट लोक नाही आहे, म्हणजे आपण परफेक्ट ते डिझायनर नाही आहे, शेवट ज्याचं त्याचं काम त्यालाच जमतं. बट काय झालं की माझ्याकडं ऑलरेडी बजेटच्या डबल झालेलं होतं आणि उर्वरित रक्कम गोळा करण्यासाठी मला थांबायचं नव्हतं. म्हणजे ते माझ्या घरचे पण बोलत होते, हिच्या घरचे पण बोलत होते की थांबा, रा एकदा राहायला सुरुवात करून द्या, हळूहळू काम करा.
मग पण आम्हाला तसं नव्हतं करायचं बाई.
पण आम्हाला तसं करायचं नव्हतं, आम्हाला डायरेक्ट यायचं होतं घरात आणि सगळं. कारण
तरी पण आपण नंतर किती भरपूर वस्तू घेतल्या प्रीतू, सोफा घेतला, हा ते नाही,
हो नाही तसं नाही, काम नंतर होत नाही ना तोडाफोडीचं, तोडफोडीचं म्हणजे वस्तू तर नंतर घेता येतात, पण म्हणजे ह्या गोष्टी राहू जातात. तर असं तर असं टोटल आमचं पंचावन्न सत्तावन्न लाखापर्यंत गेलंय.
फर्निचरचं काम
तरी आम्हाला म्हणजे आम्ही सॅटिस्फाय आहे आमच्या घरासाठी. खूप सुंदर घर आहे. बरेच जण विचारतात अजून पण आहे तुमचंच घर आहे का, तर हो, ते आमचं स्वतःचंच घर आहे.
आमचं स्वतःच घर आहे.
तर ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन होता.
ऍक्च्युली हा क्वेश्चन नाहीये, एक रिॲक्शन आहे.
हा रिॲक्शन म्हणजे अशी की आपण जेव्हा पण व्लॉग टाकतो ना, सबस्क्रायबर आहे आपली,
म्हणजे तिचं नाव तिने डॉक्टर नेहा पाटील असं लिहिलेलं आहे.
नाही स्नेहा पाटील, डॉक्टर स्नेहा पाटील.
हा स्नेहा का नेहा असं काहीतरी.
ॲक्च्युली ती कोकण साईडची अशी बोलते, आता मला माहित नाही नेमकं काय, पण तिच्या कमेंट वाचताना आहे ना हसू येतं. म्हणजे नेमकं तिला काय बोलायचं आहे ना,
हसू म्हणजे आम्हालाच समजत नाही आणि आपल्या जे बघतात ना त्यांना पण कळत नाही, आणि जे आपले कोकणातले जे आहेत ना कोकणी, त्यांना सुद्धा कळत नाही तिची भाषा.
नाही कोणालाच नाही समजत. तिची एक कमेंट वाचून दाखवतो, तू इथं इथं स्क्रीनवर पण लावतो आणि तुम्हाला पण वाचता येते का नाही बघा.
हे
ई इडलिंबू शी घाम घामट गांजला हिवास हिवस गार वास.
काहीच कळालं नाही. पण नेमकं तिला काय बोलायचं, एकाने कमेंट पण केली मिनिंग काय आहे याचा. मग मी टाकलं त्यांना की त्यांनाच माहिती. मग ते बाकीचं पण वाचून हसायला लागले. आणि अजून एक आहे दुसऱ्या व्हिडिओवर दाखवतो.
म्हणजे भरपूर व्हिडिओंना कमेंट असतात अशा.
हे बघा आता इथे काय दिलेलं आहे, हे हे बघा, हे तिचं चॅनल आहे आणि तिने अजून अशा बऱ्याच साऱ्या कमेंट केलेल्या आहे. तिला नेमकं काय बोलायचं ते तिलाच माहिती आहे.
हे बाय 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 ग काय ते खट्याळ आंबट बो उमट आंबट घामट चिंबूळ केने खूपच भारी प्रियांक.
खूपच भारी प्रिया अँड प्रीतम, आम्हाला माहीतच नव्हतं. हा हे असं आहे की आम्हाला माहीत नव्हतं, हे लक्षात ठेव.
हा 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 एक डायलॉग असतो लास्टला.
हा एक शब्द, हा तो डायलॉग राहतो ना कायम.
सर्व बोलून झाल्यावर.
घुमा घुमा काय घुमा उमा उमट घुमट मुग हिवस गांजला हिवसगार डॉम. अरे बापरे, आधी तरी बोलायचं, आत्ता समजलं, thanks, आभारी आहोत.
आभारी.
हा त्यानंतर हा काय तो आंबट खवट बो, काय ते चिबूळ केने खोके, काय ते उमट खारट बेच वंगण, काय तो हिवस गार थंडगार मचूळ, काय तो घाम घामट, आणि काय ते तुझं हवंय म्हावरा मला हवा हवा मला आज हवा हवाय मला मस्त होतं
वास मुच मचूळ काय तो घाम घामट आणि काय ते मला आज हवा हा हवाय मला मस्त खूप भारी आवडलं ते मला आम्हाला माहीतच नव्हतं.
आणि thanks सांगितल्याबद्दल. काय नेमकं काय बोलायचं राहतं तिलाच माहिती. एकाने कमेंट पण दिली तिला की भाऊ ॲब्युजिंग वाटतं ना, गोड बोलून टोचून बोललं तर हे बुजगावणं. <laughs> तर ती परत रिप्लाय देती, नाही रे बुजगावण्या दादा ताई तुझे पण कोणते आहेत दादा ताई, हे जे मी बोलते ना ते काहीच व वहिनींना शिव्या नाही आहेत, मालवणमध्ये चिडवण्याची पद्धत आहे मालवणी.
चिडवण्याची पद्धत आहे. मी कोकणकर आहे मालवणी. ओके दादा.
ओके दादा बुजगावण्या.
बुजगावण्या म्हणजे शिवी ही एक.
नाही ग, शिवी नाही आहे ते, असं म्हणतात. हे असे रिप्लाय येतात आणि ॲक्च्युली कमेंट करतात ते बरं आहे, पण मग त्याचा अर्थ पण समजला पाहिजे, म्हणजे समजेल अशा भाषेत बोला तर मग हा आम्ही ॲटलिस्ट फीडबॅक देऊ शकतो.
म्हणजे आपण रिप्लाय देऊ त्यावेळेस त्याला, कारण की आपण कमेंटला भरपूर उत्तर देतो, मग ते समजलं नाही तर त्याला मी एक उत्तर पण दिलं की ही कुठली लँग्वेज आहे आम्हाला समजत नाहीये, जे आम्हाला समजेल त्या भाषेमध्ये बोल, असं मी बोलली पण आहे.
हो. हम्म, तर एनिवे सो काय वाटलं म्हणजे आम्हाला काय राग नाही आला. ती विचारत होती तुम्हाला राग आला असेल तर सॉरी वगैरे, तर राग नाही आला, फक्त आम्हाला समजेल ह्या भाषेत बोल. आणि आता आपण आपला इथं ब्लॉग थांबवूया. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. तुमचे काही क्वेश्चन्स असतील किंवा काही कंप्लेंट करायची असेल तर कमेंट बॉक्स ओपन आहे, बिनधास्त कमेंट छापा, आपण प्रत्येकाचं उत्तर देऊ. सो बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. आणि प्रॉमिस आहे मी नक्की होम इंटेरियरचा ब्लॉग बनवतो. Bye bye.
Yes, bye, good night, take care.